चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतंच जलसंधारण विभागासमोर कुणाल वाहुळ यांनी मर्जीतील कंत्राटदारांना मिळालीत कामे म्हणून मोठ्या प्रमाणात प्रचंड निदर्शने केली.
महाराजांचा, अण्णाभाऊ साठेंचा, फातिमा बेग यांचा. बोलो रे बोलो, अरे जोर से बोलो, जरा हिम्मत से बोलो, अरे बोलना पड़ेगा. सुरेश शिंदे यांचं निलंबन, सुरेश शिंदे यांचं निलंबन. नियमबाह्य कामे वाटप करणारे झुंजावत यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर करायचं काय? झुंजावत झुरावायचं करायचं काय? काय या सुरेश शिंदेचं करायचं काय? सुरेश शिंदेचं करायचं काय? मर्जीतील कंत्राटदार कामगारांना सुरेश शिंदे यांचं करायचं काय? सुरेश शिंदे यांचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा बोल, अरे लाकडी लेके हल्ला बोल, अरे जूता लेके हल्ला बोल, अरे सुरेश शिंदेचं करायचं काय? अरे सुरेश शिंदेचं करायचं काय? जोर से बोलो, ताकत से बोलो, जरा हिम्मत से बोलो, जरा थोड़ा ताकत से बोलो, जरा और भी बोलो, जरा उठा के बोलो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहूजी महाराजांचा, फातिमा बेग यांचा. जोर से बोलो, ताकत से बोलो, जरा हिम्मत से बोलो, अरे गली से दिल्ली, जोर से बोलो. सुरेश शिंदेचं करायचं काय? सुरेश शिंदेचं करायचं काय? या भ्रष्ट निल निलंबित अधिकाऱ्यांचं करायचं काय? भ्रष्ट निलंबित अधिकाऱ्यांचं कराय भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
सूरज शिंदे भ्रष्ट यांचं करायचं काय? भ्रष्ट सूरज शिंदे यांचं करायचं काय? सूरज शिंदेचं करायचं काय?
एकच घ्या साहेब, एक
एकच नाव घ्यायला लागले. झुरावत झुरावत.
झुरावत याचं करायचं काय? अरे झुरावत याचं करायचं काय? झुरावत याचं करायचं काय? डंडा लेके हल्ला बोल, छुरी लेके हल्ला बोल, हातोडी लेके हल्ला बोल, हातोडी लेके डोकं फोड.
माझं हे आंदोलन एक वर्षापासून ह्या डिपार्टमेंटला चालू आहे जलसंधारणला. इथं ठरवून मागासवर्गीयांना टार्गेट केलं जातं. तसंच कॉन्ट्रॅक्टरांना हे एक ठराविक लॉबीलाच कामं देतात. ठराविक लॉबीला म्हणजे एक कॉन्ट्रॅक्टर स समजा असला एक, तर त्याला दहा दहा वीस वीस कामं देतात किंवा त्याचेच बोगस बिल मारतात. एकाच कामाचे डबल डबल बिलं काढण्यात आलेले. तसेच यांचे रॉयल्टीचे चलन हे सर्व बोगस आहेत. यांना वारंवार तक्रार केली. यांच्या डिव्हिजनमध्ये पूर्ण मराठवाडा येतो. मराठवाड्यामध्ये आम्ही जालना डिपार्टमेंट आहे, तिथे श्री झुरावत हे एक्झिक्युटिव्ह होते. त्यांच्या माहितीच्या अधिकारामध्ये आम्ही डॉक्युमेंट मागवले. त्या डॉक्युमेंटमध्ये असं निदर्शन आले, जी मोठी लॉबी आहे त्या लॉबीमध्ये जे चार पाच कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्याच नावावर वीस वीस तीस तीस एका आर्थिक वर्षात कामं देण्यात आले. म्हणजे दहा दहा वीस वीस पन्नास पन्नास कोटीचे कामं त्यांना देण्यात आलेले. आणि काही गावात असे आहेत की तिथं बंधारा बांधायचीच गरज नाही आहे, त्या गावात डबल बंधारा दाखवून पेमेंट काढण्यात आलेला आहे. म्हणजे पहिलं सत्तर लाखाचं काम त्याच गावात केलं, म्हणजे अजून चार महिन्यांनी त्याच गावात दीड कोटीचं कामची गरज काय? म्हणजे अशी यांनी बोगसगिरी केली आहे. तसं यांनी रॉयल्टीचे चलन कॉन्ट्रॅक्टरनी हेतुसपूर त्यांना मदत केलेली आहे. व आज जसं चलन आम्ही घेतलं रॉयल्टीचं, तर रॉयल्टीच्या चलनावर डिपार्टमेंटचं नाव आलं पाहिजे. डिपार्टमेंटचं नाव नाही आणि सरळ खाली लिहिलेलं आहे चलनाच्या टीपमध्ये की हे चलन खरेदी विक्रीसाठीच असतं. म्हणजे खरेदी विक्रीसाठी असतं तर जेव्हा आपण जमिनीचा व्यवहार करतो त्यावेळेस ते चलन चालत असतं. म्हणजे सिव्हिल वर्कला किंवा बांधकामाला ते चलनाची गरज नाही आहे. म्हणजे मी चलन भरलं आणि मी नंतर गेलो त्यांच्याकडे, माझ्याकडून चुकून भरलं ते चलन, तर मला ते पैसे रिफंड होतात. म्हणजे यांनी शासनाची आर्थिक तरतूद हे झुरावतनी केलेली आहे. म्हणजे इतकी बोगसगिरी आणि भ्रष्टाचार हा झुरावतनी लावलेला आहे जालना जिल्ह्यामध्ये की त्याचं नाही. त्याचा पाठपुरावा करत आम्ही मंत्रालयात बी तक्रार केलेली आहे. यांच्याकडे वारंवार एक वर्षापासून तक्रार करून वारंवार यांना आम्ही पाठपुरावा केला, तरीही त्यांनी काही कारवाई केलेली नाही आहे. तसेच आमच्या औरंगाबाद जिल्ह्याचे सूरज शिंदे, त्यांचे आमचे कलर्क आहेत ते ते सूरज शिंदेपेक्षाही मोठे आहेत, शिंगतकर साहेब, यांनी असा भ्रष्टाचार केलेला, ठराविक दहा बारा जणांना देऊन यांना कोट्यवधीचे कामं वाटप करून बोगसरित्या दिलेले आहे. सुभेचा जो जाहीर असतो ते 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 हा काय असतो यायला माहितीच नाही आहे. हे रॉयल्टीचे चलनसुद्धा भरत नाही. यांनी मला लेखी दिलेले माहिती अधिकारामध्ये रॉयल्टीचे चलन काय असतं ते माहीत नाही, आम्ही डायरेक्ट पैसे भरतो म्हणे. त्याच्यानंतर यांनी जे तेहतीस तेहतीसचं मस्टर असतं, मस्टर यांच्याकडे मेंटेन नाही. असे चार जिल्ह्यातून मी मागवलेले डॉक्युमेंट सर्वांनी मेंटेन केलेलं, पण ह्या आमच्या औरंगाबाद विभागाला तेहतीस तेहतीस काय आहे हे धोरण माहिती नाही. अशा बोगसगिरीसाठी आम्ही वारंवार इथे आंदोलन करून पाठपुरावा करून याला सांगितलेलं आहे. तरी आता मान्य ते एक जे जे प्रादेशिकचे एस सी आहेत त्यांना रिक्वेस्ट केली असता ते आज नव्हते, गैरहजर होते. त्यांना आम्ही तीन दिवसापूर्वीच सांगितलं होतं की आमचं आंदोलन पंधरा तारखेला आहे आणि आम्ही त्यांना बारा तारखेला ही सूचना दिलेलीच होती, तरी ते आज आले नाही. मग त्यांच्या पी एने आम्हाला सांगितलं की त्यांनी काही दोन प्रकरणामध्ये अहवाल म्हणजे झुरावतचा जो तेहतीस तेहतीसचा आहे आणि शिंदेचा जो तेहतीसचा आहे त्याच्यात त्यांनी अहवाल शासनाला पाठवलेला आहे आणि आता ते डिपार्टमेंटला परिपत्रक काढून संध्याकाळपर्यंत आम्हाला परिपत्रक देणार आहेत.
आता तुमची काय मागणी आहे आता?
आमची मागणी आहे की आम्ही जे पुरावे सबळ पुरावे दिलेले आहेत ते पुराव्याचं शहानिशा करून त्यांच्यावर तत्काळ गुन्हे दाखल करावे. ह्याच अशाच एक प्रकरणामध्ये आम्ही वैजापूरमध्ये ऋषिकेश देशमुख नावाचा माणूस डेप्युटी इंजिनियर होता, सस्पेंड असताना त्याने बारा कोटीचे बिलं काढले. बारा कोटीचे सस्पेंड असताना त्याची डेट वगैरे लावून आम्ही यांना वारंवार सांगितलं ते बिलं काढू नका. त्यांनी पूर्ण जालन्याच्या कॉन्ट्रॅक्टरला हाताखाली धरून पुरे बोगस बिलं मारले. मग आम्ही वैजापूरच्या कोर्टामध्ये पिटिशन दाखल केलं एकशे छप्पन तीन अंतर्गत. तर वैजापूरच्या कोर्टाने निर्णय आम्हाला दोनशे सी आर पीमध्ये यांच्यावर गुन्हा दाखल करायचं परमिशन दिलेलं आहे. तरी आम्ही त्यांना एकशे छप्पन तीन का नाही म्हणून आम्ही त्याच्यामध्ये अपीलमध्ये गेलेलो आहे.
आणि वर्षभरापूर्वी तुम्ही याच मागणीसाठी इथंच आंदोलन केलं होतं, तर त्यावेळेस काय आश्वासन दिलं आणि त्याची पूर्तता झाली नाही का?
हो हो नाही, त्यावेळेस तर ते तत्काल म्हणले होते पंधरा दिवसात त्यांचे सर्व अहवाल आम्ही वरती शासनाला पाठवून देऊ, तोपर्यंत अजूनही अहवाल गेलेला नाही आहे. आता मॅडम म्हणतात की अहवाल पाठवतो, त्याचा इनवर्ड नंबर तुम्हाला देतो आहे म्हणून, आणि या दोन तीन दिवसात पत्र देऊन तुम्हाला सांगतो की काय कारवाई करणार आहे.
आज जर तुमच्या मागणीची दखल घेतली नाही तर पुढचा पवित्रा काय राहणार तुम्ही?
आमचा आता हे आमच्या मागणीची जर दखल नाही झाली तर पुढच्या वेळेस आम्ही हे येणाऱ्या महिन्याभरात आम्ही एक मोठं आंदोलन करू. ज्यावेळेस यांचं ठिय्या आंदोलन राहील, जोपर्यंत आमच्या याच्यावर कारवाई होत नाही आहे तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही. आणि दुसरं आहे की आम्ही यांच्या सर्वांच्या विरोधात हायकोर्टमध्ये पिटिशन दाखल करू.
हॅलो.